अ, रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर आपला परिचय सांगा.
मला परी- मी धाराशिव येथील र- रहिवासी असून अ,
आपलं शुभ नाम?
अ, दिनानाथ नामदेव पोद्दार.
बर.
राहणार धाराशिव.
बर बर.
गजानन महाराजाची पालखी बार्शी या ठिकाणी आल्यामुळे दर्शनासाठी आम्ही सर्वजण कुटुंबासहित बार्शी येथे आलो.
हम्म. बर. हम्म.
आणि काय मुंडगाव हे त्यांच्या ओरिजिनल पादुका या मुंडणगावामध्ये आहेत आणि त्या पादुका घेऊन वारकरी संप्रदायाचे लोक आणि इतर सर्व भक्तगण दरवर्षी पंढरीराय पंढरीरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला चालत वारी करत पायी येतात आणि आज ते बार्शीमध्ये आले.
मुंडगाव, मुंडगाव.
त्यांना त्यांच्या प- प- गजानन महाराज यांना भेटण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो, त्यांचं दर्शन घेतलं. पादुका या ओरिजिनल असल्या काळामाने एक प्रकारचं आज तीन वर्षापासून आम्ही इथे येतो. पादुकाचं दर्शन घेतल्यामुळे फार समाधान वाटतं. पादुका या ओरिजिनल आहे. आपली जी मनोकामना आहे ती इच्छा व्यक्त केल्यास ती पूर्ण होते. हा माझा तरी अनुभव आहे.
नाव सांगायचं आधी, नाव.
अ, माझं नाव अ, रुपा दिनानाथ पोद्दार. मी धाराशिवचीच धाराशिवचीच आहे आणि मी अ, दरवर्षी आता इथे बार्शी अ, येथे येते. अ, म्हणजे अ, मुंडगावच्या ज्या पादुका आहेत अ, गजानन महाराजांच्या, त्या दर्शन घेण्यासाठी मी येते आणि मला एक दर्शन घेतल्यानंतर खूप म्हणजे खूप छान वाटतं. असं वारीसारखा अनुभवच कुठे नाहीये. वारीमध्ये सर्व अ, जण एकमेकाशी प्रेमाने वागतात, प्रेमाने बोलतात. इथं आदर, अ, सन्मान म्हणजे सगळं खूप खूप छान अनुभवायला मिळतं आणि असंच अ, दरवर्षी मिळत राहो अ, ही देवाचरणी प्रार्थना.
निश्चित निश्चित महाराज.
निश्चित करतील महाराज.
मी वंदना राहुल अपसिंगकर, मी बार्शीचीच आहे. दरवर्षी इथं ज्या मुंडगावून पादुका येतात गजानन महाराजांच्या, त्यांच्या दर्शनासाठी मी इथं नेहमी येते, दरवर्षी येते. त्या मूळ पादुका असल्याने वेगळा अनुभव येतो आणि स- मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
मी दीपाली पोतदार, धाराशिववरून आले आहे. अ, यावर्षी मी पहिल्यांदाच आली आहे. मला खूप छान वाटलं इथं आल्यावर, आनंद वाटला.
तर आमचं आम्ही यावर्षी आनंद पायी वारीचा म्हणून आमचा विषय आहे आणि त्यामध्ये आम्ही मुंडगावरून निघाल्यापासून आमची पालखी पंढरपूरला जात असताना जे काही अन्नदाते आहेत, जे काही फराळ देणारे आहेत, या सर्वांची आम्ही प्रतिक्रिया घेतल्या.
हा.
प्रतिक्रिया घेतली असताना प्रत्येकाची अनुभूती, अनुभव हे वेगवेगळे आहेत. आणि आपण संत गजानन महाराजांना बघितलं नाही, पण पादुका ज्या ह्या आहेत ह्या प्रत्यक्ष महाराजांनी दिल्यामुळे अनेकांची अशी इच्छा, भावना आहे, भक्ती आहे की पादुकांचे दर्शन घेतल्यानंतर प्रत्यक्ष गजानन महाराज भेटल्याचा अनुभव, आनंद प्रत्येकाला भेटतो. तर तुमचं हे एक महान भाग्य आहे, एवढ्या लांबून तुम्ही आलात आणि दर्शन घेतात. तर आणखी काही
घरी आले महाराज आता आमच्या घरी आले होते महाराज आता म्हणजे.
हा तर संत गजानन महाराज यांच्या पादुका दर्शन झालं, हा करायचं.
हो, आता करायचे महाराज आम्हाला. हो हो,
तर पादुकांबद्दल ऐकल्यानंतर काय वाटते?
खूप छान वाटलं. मी गजानन महाराजाची भक्तच आहे. मला एक अनुभव इतका छान आला की माझे वडील अं, वडिलांना डायलिस हे चालू होतं आपलं, सॉरी, शुगर झाली होती आणि तब्येत एकदम वीक झाली होती त्यांची. मग त्या तब्येती म्हणले त्यांना इन्सुलिन चालू झालं, वय झालेलं, त्यांनी रिटायर झाल्यानंतर आजार लागला. तर त्यावेळेस मी गजानन महाराज मी तुमची खडी साखरेचे म, गुरुवार करते, तर महाराजांनी चक्क त्यांची शुगर अगदी नील केली की एक आठ दिवसामध्ये.
हा
तर अं, म्हणजे त्यांची गोळी इन्सुलिन वरनं ते गोळीवर आले आणि गोळी पण बंद झाली. सहा महिन्यासाठी त्यांची गोळी पण पूर्ण टोटली बंद केली देवाने. म्हणजे इतका मोठा अनुभव आहे. मी दर गुरुवारी गजानन महाराजाचा अध्यायमध्ये आहे शेगावच्या आणि मी गजानन महाराजाचं नेहमी पारायण करते. मी पंढरपूरला एक दिवसाचं पारायण होतं त्यावेळेस गेले होते. त्यामुळे खूप छान अनुभव आहे आणि गजानन महाराजाचे आम्ही भक्त आहे. Thank you.
आणि कसं आहे, संत गजानन महाराज दासगुरु महाराजांनी लिहिलेलं गीत आहे, सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा.
हो, माघारी. हो हो,
आणि महाराजांच्या अंगाराने सुद्धा अनेकांना आजही अनुभव येतात आणि तेव्हा महाराज असताना तेव्हाही आलेत.
हा, गुण येतो. हो हो
त्याचबरोबर महाराजांचे चरण तीर्थ घेतल्यामुळे याला म्हणजे खाटेला खेळलेला जो भक्त आहे महाराज, त्याचं नाव काय?
हा, हो हो, देशमुख.
देशमुख, ज्ञानराव कोणतं देशमुख.
हो हो, महा हो देशमुख. हो हो
त्या देशमुखांना महाराजांनी उठून बसवलं.
हो, अनुभव मला सुद्धा आला.
असे अनेकांचे अनुभव आहेत. याला
अगदी इन्सुलिन वरनं वडिलांची गोळी बंद करणे म्हणजे फार मोठा अनुभव दिला देव महाराजांनी. मी म- भरपूर म्हणजे उन्हाळ्यामध्ये मी खडी साखरेचे गुरुवार केले, पण मला कधी काही वाटलं नाही. पाचच गुरुवार बोलले, असे खूप अनुभव आले. आई वडिलां वडील नेहमी डोळ्याचा आजार झाला, पण वडील तोपर्यंत गजानन महाराजाचं जॉब करत होते, पण दर गुरुवारी एक पाच ओळी तरी महाराजांच्या वाचायच्या.
अध्याय मधल्या आणि मगच पुढच्या दिवसाची सुरुवात करायची, असं त्यांचा अनुभव होता. त्यामुळे मी महाराजांनाच बोलले, म्हणजे वाटलं ना की ग- महाराज जागृत आहेत. गजानन महाराज.
आपलं नाव नाही सांगितलं नाव.
माझं दीपाली सुजित करपे, मी बार्शीवरनं बोलते. हा, भगवंत नगरीमधनं बोलते मी.
तर आता आपल्या या हितगुज मधून आपण अनेक भक्तांना काय सांगू शकाल?
की तुम्ही म्हणजे गजानन महाराजाविषयी तर तुम्ही ऐकलेलंच आहे आणि त्याच्यासारखी स्वच्छता आणि त्याच्यासारखं गज पूर्ण ऑल महाराष्ट्र. मी केदारनाथ जाऊन आले महाराज. आपण बाहेरच्या देशामध्ये जातो. माझी मी आता मी केदारनाथची ट्रिप करून आले. म्हणलं तुम्हाला की माझा मुलगा, मी, आमची फॅ- म्हणजे आम्हीच गेलो होतो परळीच्या ट्रिपमध्ये. तर इतकं सगळीकडं की घाण म्हणा, आपलं महाराष्ट्र एवढं सुंदर आहे की आपण बाहेर देशात फार कौतुक करतो, पण अं, म्हणजे देव आहे, देव तर फार अं, म्हणजे हे बसलेले आहेत सगळीकडं, पण आपलं गजानन महाराजाचं एक वेगळंच अं, म- आहे की बाबा तिथं स्वच्छता, तिथं सगळे माऊली माऊली करतात, म्हणजे कुठं असं कोणी कोणाला काही अं, म्हणजे बोलत नाही, गर्दी नाही, एकदम शिस्तीत अं, व्यवस्थित दर्शन होतंय. त्यामुळे गजानन महाराजाचं अगदी म्हणजे खूप महत्व आहे आणि आम्हाला
आणि तुम्हाला उद्या देखील मी तुमच्याकडे जी पंगत आहे
हो.
ॲडव्होकेट अनुराधाजी, तर त्यानिमित्त तुम्ही पुन्हा याल.
हा, हो, मनगिरे मॅडम. हो, येणार आहे.
तर ज्या पादुका आहेत त्या पादुकाबद्दल तुम्हाला माहिती आहे आणि त्या पादुका झामसिंग नावाच्या भक्ताला दिल्या, ज्या मुंडगावला तीन भक्तांची महाराजांना फार मोठी श्रद्धा होती.
हो, माहिती माहिती. हो हो. श्रद्धा होती, हो.
एक झामसिंग, दुसरे पुंडलिक भोकरे आणि तिसरी बायजाबाई, अशा तीन असे तीन भक्त होते.
हो.
या तिघांनाही महाराजांनी म्हणजे खूप काही प्रसाद दिला आणि तो म्हणजे पादुका.
हो. पादुकाच.
आणि पादुका ज्या महाराजांनी आपल्या स्वतः दिल्यात त्या पादुकांना संजीवन म्हणता येईल.
हो. हो.
हे आजही म्हणजे पादुका दर्शन झाल्यानंतर निश्चित गजानन बाबाची आपल्यावर कृपा होते.
हो, होणार की नक्कीच.
तर तुम्ही या ठिकाणी तुमचा अनुभव सांगितला.
हो.
प्रत्येकाने पादुकांचं दर्शन घ्यावं, पादुकांना प्रत्यक्ष म्हणजे दर्शन घेतल्यानंतर आपला अनुभव पाहावा, अनुभूती मला प्राप्त होईल, ती बघावी.
हो. हो.
तर तुम्हाला मी धन्यवाद देतो सर्व परिवार.
Thank you, धन्यवाद. तुम्हीच एवढ्या लांब आलात, आमच्या घरी तुमचे पाय लागले, चरण लागले, गजानन महाराजच आमच्या घरी आले आज साक्षात.
मी संत गजानन महाराज पादुका दिंडीचा दिंडी प्रमुख श्री गजानन महाराज हिरुळकर.
हो.
माझं चॅनल सुद्धा आहे युट्यूबला, ते म्हणजे श्री गजानन महाराज हिरुळकर.
हो.
ज्या चॅनलवर सध्या आनंद पायी वारीचा त्यानिमित्ताने मी हितगुज घेतोय.
हो.
तर आपण देखील या चॅनलला सबस्क्राईब करा आणि निश्चित तुम्ही प्रत्येक अशा भक्तांच्या अनुभूत्या तुम्हाला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील.
सब ओके, नक्कीच.
रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्री धन्यवाद.
जय गजानन, गण गण गणात बोलते गजानन महाराज की जय.